Shobha's activities आपल्या सर्वांचं स्वागत. दिवाळीच्या पूर्वतयारी, आकाशकंदील बनवणे हा कार्यानुभवमध्ये उपक्रम दिलेला होता. त्याचप्रमाणे मातीची खेळभांडे बनवणे, पूर्ण आपल्या किचनमध्ये जी खेळभांडे असतात ती सर्व बनवणे, हा पण मातीचे साहित्य बनवण्याचं दिवा बनवलेला आहे आणि सुंदर असे आकाशकंदील जे की आपल्याला दिवाळीसाठी उपयोगाला येणार आहेत. खूप छान असे पहा, किती छान काच वगैरे लावून अगदी बाजारात पण मिळणार नाहीत असे छान सुंदर आकाशकंदील बनवलेले आहेत मुलांनी, जे की हे प्रत्येक घरामध्ये डेकोरेशनसाठी वापरले जाणार आहेत. आणि हे सीताफळ, सध्या सीताफळाचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळं सीताफळाची प्रतिकृती, मातीचे काम, मातीकाम आपण घेत असतो. केळी किंवा हे वेगवेगळी मातीची भांडी बनवलेले आहेत आणि छान असे सुंदर आकाशकंदील हे आपण घरी पण लावून आपण घर सजवू शकतो. अशा पद्धतीनं इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवून हे छान बनवलेले आहेत. आणि या सर्व मुलांचं कौतुक आमच्या शाळेच्या सौ विद्या मॅडम यांनी या सर्व मुलांचे या ठिकाणी कौतुक करून सर्वांना खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि शाबासकी दिलेली आहे सगळ्यांना. केळी वगैरे.
ज्यांना भूक लागली त्यांनी केळी खाऊ शकतात.